नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD. महाराष्ट्रामध्ये सध्या हरभऱ्याच्या पेरण्या चालू आहेत. आपल्या भागामध्ये म्हणजे धाराशिव, लातूर या भागामध्ये हरभऱ्याची पेरणी आता सध्या चालू आहे, कारण अतिवृष्टी झाल्यामुळे पेरण्याचा उशीर झालेला आहे. पण इतर भागामध्ये पेरण्या झालेल्या आहेत. हरभरा बऱ्यापैकी 15-20 दिवस, काय ठिकाणी एक महिना झालेला आहे हरभऱ्याला. आणि सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की मर रोग. कारण सर्वात मोठा प्रश्न सध्या शेतकऱ्यावर एकच आहे की मर रोग. कारण की प्रत्येक शेतकऱ्याचा हरभरा असा जवळपास 50% मरत आहे आणि बरेच शेतकरी माझ्याकडे येत आहेत की हरभरा मरत आहे आणि ह्यावर उपाय काय, सर्वात महत्त्वाचा उपाय. कारण आता तो उपाय सध्या पेरणीपूर्वीचा उपाय आहे, पण तो तुम्हाला मुळातला उपाय सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं, जमिनीमध्ये म्हणजे मर रोग कशामुळे होतो ते परवा सुरुवातीला सांगतो मी. सर्वात जास्त मर रोग होते जमिनीमध्ये एक बुरशी असते, फ्युजारियम विल्ट नावाची. जवळपास ती बुरशी जमिनीमध्ये असल्यामुळे 80% मर त्या फ्युजारियम विल्टमुळेच होते. कारण जमिनीचे फेरपालट न झाल्यामुळे तो मर रोग जवळपास शेतकऱ्याच्या हरभऱ्यावर येतो. म्हणजे महत्त्वाचा तो रोग आहे की फ्युजारियम विल्टमुळे जास्त मर येते. मर कशी होते माहिती आहे का? सुरुवातीला मूळ कुजते, नंतर खोड कुजतं आणि पूर्णपणे हरभरा मरायला लागतो. आणि जास्तीत जास्त 50% ते 100% उत्पादन ह्या फ्युजारियम विल्टच्या मर रोगामुळे होतं. आणि दुसरा जे आहे अतिपाणी. अतिपाण्यामुळे वेट रॉट होतो आणि कमी पाणी म्हणजे पाण्याचा ताण जर हरभऱ्यावर झाला तर त्यामुळे रॉट होतो. दुसरा रॉट म्हणजे आता अतिपाण्यामुळे वेट रॉट होतो आणि कमी पाण्यामुळे ड्राय रॉट होतो. अशा प्रकारे असे तीन मर रोगाचे कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं जमिनीमध्ये बुरशी, दुसरं अतिपाणी आणि तिसरं कमी पाणी. या तीन प्रकारामुळेच जमिनीमध्ये म्हणजे हरभऱ्याला मर येतो. आणि सर्वात महत्त्वाचं आता पेरणी झालेली आहे, पण पेरणी जे केलं नाही किंवा याच्या पुढच्या वर्षी जे पेरणी करणार हरभरा, त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची नांगरट खोल करायची. नांगरट खोल केल्याने काय होते, जमीन उलटापालट होऊन पूर्णपणे बुरशी बाहेर येते आणि ती उन्हामुळे पाणी म्हणजे आपले जमीन तळपल्यामुळे ती बुरशी मरते. ही सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे फ्युजारियम विल्टसाठी हा उपाय आहे, जमीनची खोल नांगरट करणे. दुसरं जे आहे, जे दुसरे रोट आहेत, वेट रॉट आणि ड्राय रॉट, हे अति पाणी आणि कमी पाणी. तुम्ही अति पाणी झालं तर मरणार आहे, मग त्यामुळे पाणी कमी दिलं पाहिजे आणि कमी पाणी झालं तर ते पण मरणार आहे. मग सर्वात महत्त्वाचं पेरणी कधी करावी, ज्यावेळेस जमिनीमध्ये वापसा असतो.
वापसा ज्यावेळेस असतो त्यावेळेसच पेरणी करणं गरजेचं आहे. त्यावेळेसच अति पाणी आणि कमी पाण्याचा मर रोग होणार नाही जमिनीमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मर रोग कंट्रोल कशी करायची, बरोबर आहे. पेरणीपूर्वी जर तुम्ही याला कंट्रोल करायचं असेल तर नांगरट किंवा नांगरट झाली किंवा कुळव झालं त्यामध्ये एक बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशक भेटतं. ते जैविक बुरशीनाशक जर तुम्ही जमिनीमध्ये टाकून जर त्यामध्ये तुम्ही मेहनत केली तर हा रोग पूर्णपणे कंट्रोल होतो. हे झालं जमीन नांगरण्यापूर्वीचं. पण जमीन नांगरून जमीन नंबर 1 झाली, आता पेरणी करायची आहे, पण तुम्हाला मर रोग होऊ द्यायचा नाही. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. मग बीज प्रक्रिया कशाची करावी? जास्तीत जास्त शेतकरी रासायनिकची बीज प्रक्रिया करतात, बट ठीक आहे, तुम्ही रासायनिकची बीज प्रक्रिया करा, पण सर्वात महत्त्वाचं आहे जैविक बुरशीनाशकची बीज प्रक्रिया करणं. जैविक बुरशीनाशक कुठले आहेत? रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, अशा प्रकारचे जे जैविक बुरशीनाशक आहे त्या जैविक बुरशीनाशकाची जर तुम्ही बीज प्रक्रिया केली तर जवळपास 1 महिना तुमचं ते संरक्षण करू शकतं. अशा प्रकारची ताकद आहे जैविक बुरशीनाशकमध्ये. जर मार्केटमध्ये तुम्हाला जैविक बुरशीनाशक भेटतंच, त्यामुळे तुम्ही त्याची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला रासायनिकची बीज प्रक्रिया करायची असेल तर मार्केटमध्ये खूप औषधं आहेत. जर तुम्ही, मी औषधाचं नाव सांगणार नाही, पण मार्केटमध्ये असं तुम्ही औषध निवडा ज्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक असे दोन्हीही कॉम्बिनेशनचं बीज प्रक्रियाचं औषध असेल तर तुम्ही वापर करा. त्यामध्ये सध्या 1 नंबरला मार्केटमध्ये आहे वार्डन कंपनीचं, हे म्हणजे ह्याचं वार्डन नावाचं एक औषध आहे, ते पण तुम्ही बीज प्रक्रिया म्हणून बीज प्रक्रियासाठी वापरू शकता. हे झालं तुम्हाला बीज प्रक्रिया केल्यानंतर हरभरा मरणार नाही ह्यासाठी हे प्रोटेक्शन झालं. जवळपास 1 महिना हरभरा मरणार नाही. हे झालं बीज प्रक्रियाचं औषध. आणि दुसरं जर का सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाचा हा मार्केटमध्ये हरभऱ्याला म्हणजे सध्यामध्ये हाच रोग आहे, त्यामुळे ह्याचं कंट्रोल करण्यासाठी तुम्ही असा उपाय करणं गरजेचं आहे. हे झालं तुमचं हरभऱ्याच्या मर रोगात. थोडक्यात सांगतो, सर्वात प्रथम खोल नांगरट केली तर जमिनीची फेरपालट करणं बी गरजेचं आहे, त्यामुळे तुमची मर रोग होणार नाही हरभऱ्याला. आणि दुसरं म्हणजे कमी पाणी करणं हरभऱ्याला आणि जास्त पाणी करणं, ह्याच्यामुळे मरतो. आणि ते तुम्ही पाण्याचं बॅलन्स केलं तर ते पण मरणार नाही. आणि तिसरं म्हणजे तुम्ही पेरण्यापूर्वी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. हे झालं बीज प्रक्रिया केल्यानंतर उपाय होणार. जर तुम्ही बीज प्रक्रिया करून जरी मर रोग आला आपल्या हरभऱ्याला तर त्याला पण उपाय आहे, मार्केटमध्ये फवारणी करणे गरजेचं आहे. त्यामध्ये आहे तुमचं सिजेंटा कंपनीचं रेडोमिल हे पण तुम्ही फवारणं चांगलेलं आहे. आणि दुसरं आहे रोको, रोको पण चांगला आहे आणि साप हे पण चांगलं आहे. अशा बऱ्याच प्रकारचे बुरशीनाशक आहेत. रोको आहे, रिडोमिल गोल्ड आहे, साप आहे, M45 आहे, 22 टीन आहे. आणि जास्तीत जास्त जर मर होत असेल तर बाहेर कंपनीचं आलाईट पण आहे. अशा प्रकारचे मार्केटमध्ये कुठलंही बुरशीनाशक चांगलं तुम्ही मार्केटमधून दुकानदाराला चौकशी करून चांगला नंबर 1 बुरशीनाशक दे म्हणून तुम्ही बुरशीनाशकची फवारणी करणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही बुरशीनाशकच नाही, त्यासोबत कारण जमिनीमध्ये ज्यावेळेस हरभरा मरतो, मुळांचे पूर्णपणे म्हणजे मुळाची पूर्ण विल्हेवाट झालेली असते, मर रोग हे मुळावरच होते पहिला सुरू. त्यामुळे तुम्ही ह्युमिक ॲसिड पण वापर करणे गरजेचं आहे. ह्युमिक ॲसिड काय करतं, मुळांची चांगली वाढ करतं, पांढऱ्या मुळांची वाढ करतं. त्यामुळे मर रोग जो पुढं होणार आहे तो पूर्णपणे कंट्रोल होतो. आणि 19-19 पण वापरा, म्हणजे एखादं चांगलं बुरशीनाशक, त्यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि त्यानंतर 19-19 अशा प्रकारची फवारणी जर तुम्ही केली तरी मर रोग कंट्रोल होतो. आणि आपल्या चॅनलला कोण सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला व्हिडिओ घेऊन येतो मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD. धन्यवाद.